सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरच्या घरीच घरच्या साहित्यामध्ये आणि खूप छान टेस्टी बनणारा पिझ्झाचं पीठ तयार करून दाखवणार आहे सर्वात आधी, आणि त्याच्यानंतर पिझ्झाही तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे, त्या मी अर्धा कप दही टाकत आहे. हे दही जास्त आंबटही नसावं, एखाद्या दिवसाचं असलं तरी चालेल. त्यानंतर आपण जेवढं दही घेतलेलं आहे ना तेवढंच पाणीसुद्धा घ्यायचं आहे. म्हणजे जर आपण अर्धा कप दही घेतलेलं आहे तर अर्धा कपच पाणी घ्यायचं आहे. आता त्यानंतर म्हणजे जर आपण अर्धा कप दही घेतलेलं आहे तर अर्धा कपच पाणी घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तुम्ही चवीनुसार मीठ थोडंसं टाकून घेत आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून मी बेकिंग पावडर टाकत आहे. मी यामध्ये बेकिंग सोड्याचा वापर करणार नाही आहे, कारण हे पावसाळ्याच्या दिवसामध्ये जरा त्रासदायक राहतं हे, त्याच्यामुळं बेकिंग पावडरचा यूज करणार नाही आहे मी. बेकिंग सोड्याचा फक्त बेकिंग पावडर 1 चमचा टाकणार आहे. तुम्ही इतर सीझनला बेकिंग सोडाही टाकू शकता अर्धा चमचा, आणि बेकिंग पावडर 1 चमचा असं प्रमाण ठेवायचं आहे आपल्याला. त्यानंतर त्याच चमच्याने 1 टेबलस्पून मी तेल टाकून घेत आहे. हे आपलं खायचंच तेल टाकायचं आहे, जे घरी आपण वापरतो भाजीला तेच वापरायचं टाकायचं आहे. तर याला मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊया. आता याचे बबल्स यायला लागतील. बबल येते म्हणजे आपलं ॲक्टिव्ह होत आहे व्यवस्थित, आपलं प्रमाण एकदम राईट झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. आता याला मस्तपैकी मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता बबल्स कसे येत आहे त्याला मस्तपैकी. हे पहा, बघा बबल आले म्हणजे आपलं एकदम परफेक्ट ॲक्टिव्ह झालेलं आहे असं समजून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 कप हे जे मेजरिंग आहे त्याचे 2 कप आपण मैदा टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये 2 कप मैदा एकदम परफेक्ट आहे. 1 कप आणि दुसरा 2 कप. हे माप एकदम परफेक्ट आहे, याच्यातनं कमी ना जास्त काही होणार नाहीये. तर सगळं हाताने पूर्ण पीठ एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. एक असा साधारण गोळा तयार करून घ्यायचा आहे, जास्त ताकद लावायचं नाही, फक्त जागीच गोळा तयार करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये साधारण 2 ते 3 आरामात होतील आणि सेम डॉमिनोज पिझ्झासारखीच चव असते याला, काही वेगळं नसतं. आपण त्यामध्ये इतके पैसे घालवतो 100-100 रुपयाचा डॉमिनोज पिझ्झामध्ये, तर हे त्याच्या 50 रुपयामध्येच आपण 2-3 पिझ्झा खाऊन घेणार आहे, इतकं बेनिफिट असतं याच्यामध्ये. याच्यामध्ये 1-2 चमचे पाणी कमी, 1-2 चमचे मैदा कमी किंवा जास्त इतकंच फरक पडतो. आपलं बघ एकदम परफेक्ट झालेलं आहे, आपण काहीही वापरलेलं नाही आहे. हायब्रिड टोमॅटो घेतलेला आहे आणि एक गोल्डन कॉर्न हायब्रिड टोमॅटो घेतलेला आहे आणि एक गोल्डन कॉर्न घेतलेला आहे, म्हणजे गोड मका घेतलेला आहे. आता याला आपण चौकोनी भागात कापून घेऊया. चौकोनी किंवा असे लांबसरी कापले तरी चालतील. ते पाहू शकता या पद्धतीने असे लांबसर असे कापून घ्यायचे आहे. तुम्हाला जे पण शेप कापायचे आहे ते तुम्ही कापू शकता.
आता टोमॅटो आहे, टोमॅटोला कापू आपण, त्याचं पण बी काढून टाकायचं आहे बाजूला. हे पहा टोमॅटोचं आपल्याला हे आतला भाग काढून टाकायचा आहे. हे आपण बियाचा भाग काढून टाकूया. हे पहा 4 अशा आपण रिंगा काढलेल्या आहेत, थोडंसं शिमला मिरची आणि थोडंसं मकाचे दाणे. ही गोड मका आहे, खूप छान लागते टेस्टमध्ये. आता हे आपण थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. मका भाजायला थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणून मका आधी फ्राय करून घेऊया आपण थोडीशी. त्यांना ती पॅनवर करणार असल्यामुळं लवकर भाजल्या जाणार नाही ती, म्हणून आपण आधी थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे ती मका. आपल्याकडे ओव्हन असेल तर काही काळजीच नाही, आपण डायरेक्टही टाकू शकतो या भाज्या, पण ओव्हन नसल्यामुळे आपल्याला ह्या पॅनवर टाकायच्या आहेत. त्याच्यामुळे ह्या भाज्या थोड्याशा अगदी 2 ते 3 मिनिटं अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत रंग बदलेपर्यंत, कारण तव्यावर पूर्णपणे सगळीकडून व्यवस्थित आग लागत नाही, व्यवस्थित गॅस लागत नाही, म्हणून आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. तेल टाकून भाजलेलं आहे, तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही तेल न टाकताही भाजू शकता, सॉरी फ्राय करू शकता. आता उतरून घेते. त्याच कढईमध्ये आपण शिमला मिरची आणि टोमॅटो टाकून घेणार आहोत. त्याला पण अगदी थोडंसं 2 ते 3 मिनिटंच फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला हवा असेल तुम्ही याच्यात कांदाही टाकू शकता किंवा ऑलिव्स पण टाकू शकता, पण मला कांदा आवडत नाही, त्याच्यामुळे मी फक्त टोमॅटो आणि शिमला मिरची टाकत आहे आणि मका टाकत आहे, गोल्डन कॉर्न. ह्या 3 फ्लेवरचाच आवडतो मला. चटका बसला की काय करायचं आहे, 1 चमचा चिली फ्लेक्स आणि 1 चमचा ऑर्गॅनो हे पण याच्यात थोडंसं टाकून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करून टाकायची आहे, जळायला नको. त्याच्यानंतर मिरेपूड टाकत आहे एक छोट पाव चमचा निव्वळ आणि सगळं हलवून घेत आहे. आता उतरून घेऊया हे सगळं आपण. हे पहा आता पाहू शकता हे पीठ आपलं मस्तपैकी हे झालेलं आहे, भिजलं आहे. आता आपण याला थोडंसं असं हे करून घेऊया, मळून घेऊया. तेल लावून मळलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. हाताला थोडंसं तेल ग्रीस करायचं आहे. असं आपटून आपटून मळून घ्यायचं आहे, जेवढा राग आहे तेवढा पूर्ण काढून घ्यायचा आहे. हे पहा तर आपला हा डव तयार झालेला आहे. आता आपण याच्याबरोबर 3 भाग करणार आहोत. मला 3 हे करायचे आहेत पिझ्झा, त्या पद्धतीने 3 करत आहे मी. हे बरोबर मीडियम साईज होते, जास्त मोठा नाही जास्त छोटा नाही. मस्त मऊ झालेला आहे, मस्त हे झालेलं आहे ते आपलं पीठ एकदम व्यवस्थित तयार. हे सगळ्या घड्या अशा खाली करायच्या आहेत, असं वरती नाही ठेवायच्या. डॉमिनोज पिझ्झावाले असंच करतात, त्याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. आता पीठ लावून आपण त्याला हे करून घेऊया, लाटून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मकाचं पीठही याला खाली हे करायला करू शकता डॉमिनोजच्या पिझ्झासारखं, पण नसेल अवेलेबल तर आपण मैद्यामध्ये करतोय तर मैदाही चालेल. आता आपल्या हाताने जमलं तर ठीक आहे, नाही तर आपलं आपलं रोजची सवय बेलण्याने केलं तरी चालेल. बरोबर लाटायचं आहे पोळीसारखं, थोडंसं मध्ये जाड ठेवायचं नाहीये. तो डॉमिनोज पिझ्झा खूप जाड असतो, आपला तर इतका काही जाड नाहीये. जाड किती ठेवलेला आहे बघू शकता तुम्ही.
जास्त जाड नाही आहे, जास्त पातळ नाही, लिमिटमध्येच ठेवलेला आहे मी. आता हा लाटलेला पूर्ण बाजूला ठेवायचा आहे आणि बाकीचे बी आपण लाटून घेऊया. एक मिनिट. त्याआधी काय करायचं आहे, ह्या स्टोकने आपल्याला याला होल करून घ्यायचे आहेत. याला थोडंसं असं म्हणजे आपण जे भाजी आणि ते हे जे ठेवणार आहे त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये बसलं पाहिजे या पद्धतीने, जेणेकरून आपल्या ज्या भाज्या आहेत त्याच्या बाहेर नाही गेल्या पाहिजे. याच पद्धतीने तिन्ही पण डवचे करून घ्यायचे आहेत आपल्याला. मी तीन याचे करून घेते एकदा. हे पात्र आपण तव्यावर टाकून दिलेलं आहे आता आपला हे डब. आता आपण याला मस्तपैकी हाफ फ्राय करून घेणार आहोत, पूर्ण फ्राय नाही करणार आहे. थोडंसं लालसर झाला पाहिजे ह्याच पद्धतीने करायचं आहे आणि मंद आचेवर करायचं आहे. थोडासा वेळ जास्त लागला तरी चालेल, पण कडक झाला पाहिजे, ह्याच पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर आपण थोडंसं असं मक्खन लावून भाजून घ्यायचं आहे, बटर लावून. त्यानं चव खूप छान येते आपल्या याला बेसला. थोडंसं मक्खन लावायचं आहे. हे पहा असं लालसर झालेलं पाहिजे, जळू द्यायचं नाहीये. अशा पद्धतीने तिन्ही भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पहा अशा पद्धतीने आपले तिन्ही भाजून झालेले आहे. शेवटचा तव्यावर आहे तो भाजत आहे. आता आपण एक घेऊया, चला आता गार्निश करूया. सर्वात आधी आपण काय करूया, सर्वात आधी आपण पिझ्झा सॉस लावून घेऊया. थोडा थोडा असा पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे, पूर्ण काठापर्यंत लावून घ्यायचा आहे, कारण घरचा असल्यामुळे घरचा स्वाद आलाच पाहिजे आपल्याला. पाहू शकता पिझ्झा सॉस आपण सर्व बाजूनी लावून घेतलेला आहे. टोमॅटो केचप लावून घ्यायचा आहे थोडं थोडं, त्यांना खूप छान चव येते, लहान लेकरांना खूप आवडतो ते, त्याच्यामुळे त्या चव खूप छान येते. टोमॅटो सॉस पण, आपलं पिझ्झा सॉस पण आणि केचप जर दोन्ही बी लावलं ना तर मुलं खूप आवडीने खातात, त्याच्यामुळे दोन्ही लावून घ्यायचं आहे. ते पाहू शकता मी व्यवस्थित लावलेलं आहे. आता त्यानंतर सर्वांची आवडती फेवरेट अशी चीज मी टाकून घेत आहे. मोझरेला चीज आहे, मी चीज टाकून घेतलेला आहे, ही मोझरेला चीज आहे. आता त्यानंतर आपण ज्या भाज्या फ्राय करून ठेवलेल्या होत्या ना, तर त्या टाकून द्यायच्या आहेत. हव्या त्या शेपमध्ये टाकून द्यायच्या आहेत आपल्याला, जेणेकरून आपल्याला डॉमिनोज पिझ्झाचं आलं पाहिजे फिलिंग. टोमॅटो तुटून गेलेला आहे, रिंग रिंग कापली होती मी, पण ती पण तुटून गेली. थोडी थोडी रिंग अशी स्प्रे सो बाजूने करून टाकायची आहे अशी. आता ह्या भाज्या टाकल्या, त्यानंतर आपण गोल्डन कॉर्न टाकून घेणार आहोत. म्हणजे तिन्ही भाज्या आपल्या एकाच पिझ्झामध्ये आपल्याला भेटल्या पाहिजे, अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर वरतून आपण अजून चीज टाकून घेणार आहोत.
आता हा पिझ्झा आपण आपल्या तव्यावर मंद आचेवर, एकदम मंद आचेवर रोस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. आता हा कडक झालेला असल्यामुळे हा कुठेही आपण कॅरी करू शकतो. हे पहा, मस्त कडक झालेला आहे. आता आपण त्याच्यावर ठेवून देऊ. आल्हाद असा ठेवून दिलेला आहे. आता मंद आचेवर याला झाकण ठेवून आपण रोस्ट होऊ देऊया. पाहू शकता आपला कलर किती मस्त आलेला आहे. झाकण ठेवून देऊया आपण आणि याची फ्लेम कमी करून घेऊया. पाहूया आपण आपला चीज पिझ्झा कसा झालेला आहे. वाव, पाहू शकता तुम्ही किती छान झालेला आहे, एकदम मस्त दिसत आहे. रंगही खूप छान आणि सुरेख आलेला आहे. आता आपण त्याला ताटामध्ये घेऊन सर्व करूया. हे पहा तर बघा आपला पिझ्झा किती छान असा मस्त रेडी झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता खालची साईड पण किती मस्त हे झालेली आहे. दाखवता येत नाही मला, सगळं पडत आहे त्याच्यावरचं हे, पण खूप छान झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा दिसत असेल तुम्हाला थोडी थोडी मस्त अशी छान झालेली आहे. आता याला कट करून दाखवते मी. हे पहा तर आपला पिझ्झा मी आता तुम्हाला कट करून दाखवते. याच्यावर आधी सर्वात आधी आपण काय करूया, थोडंसं मिक्स हर्ब्स टाकूया. त्यांना काय होईल, अजून थोडे छान चव येईल अजून. पाहू शकता आपला पिझ्झा कसा मस्त झालेला आहे. आता आपण त्याला कट करूया. तर हे पाहू शकता तुम्ही, आपण त्याचा एक पोर्शन कट केलेला आहे, एक पार्ट त्याचा. आणि हे पहा, अगदी डॉमिनोजचा जसा तयार होतो तसाच पिझ्झा आपला तयार झालेला आहे. जाळी पण एकदम मस्त आलेली आहे. आता आपण तोडून घेऊया. थोडा थंड झालेला आहे तो. तर तुम्ही अशाच पद्धतीनं पिझ्झा तयार करा घरच्या घरी आणि मुलांनाही खाऊ घाला आणि तुम्ही स्वतःही खा. आणि तुम्हाला माझ्या चॅनलच्या रेसिपी जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक आणि subscribe जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. तोपर्यंत पुढील रेसिपीसाठी टाटा, बाय बाय.